दरम्यान जो शासन निर्णय काढण्यात आला आहे त्या निर्णयाचा आम्ही अभ्यास केलेला आहे, कार्यकर्त्यांसोबत चर्चा केली अशी ओबीसी महासंघाचे अध्यक्ष बबनराव तायवाडे यांनी माहिती दिलेली आहे. तर दुसरीकडे जी आर वरती छगन भुजबळ नाराज आहेत. कायदेशीर सल्ला घेऊन कोर्टात जाण्याची भूमिका भुजबळांनी घेतली आहे.
बघा, हा साठ टक्क्याचा ओबीसी समाज आहे. जेवढे नेते, जेवढ्या व्यक्ती तेवढे समज असू शकतात. प्रत्येकाचा आपापला अभ्यास वेगवेगळा असू शकतो, शंका कुशंका असू शकतात. पण मी आतापर्यंत जो अभ्यास केला त्याच्यावरनं आम्ही जो निष्कर्ष काढलेला आहे की कुठलंही नुकसान झालेलं नाही, तरीसुद्धा आम्ही पुन्हा आज दिवसभर आणि संध्याकाळीसुद्धा विविध कायदेतज्ञांचा सल्ला घेणार आहोत आणि आमचं उपोषण सुरूच राहणार आहे. गरज पडली तर आम्ही सुद्धा न्यायालयामध्ये जाऊन आम्ही दाद मागू.
साखळी उपोषणासंदर्भातला अंतिम निर्णय किंवा आंदोलनाबद्दलचा अंतिम निर्णय केव्हापर्यंत होईल? कायदे तज्ञांची सल्ला घेतला.
नाही नाही नाही, हे बा दोन आहे, आमच्या चौदा मागण्या आहेत. ही प्रमुख मागणी होती, यासोबत आणखी तेरा मागण्या आहे. सरकारने आता त्यांच्याशी चर्चा केली, त्यांचं उपोषण सोडवलं. आमच्याशी सुद्धा आमच्या सर्व मागण्यांवर सरकारने चर्चा करावी, त्याच्यावरती तोडगा काढावा आणि त्या तोडग्यातनं जर आम्ही समाधान झालं तर आम्ही आमचं उपोषण मागे घेऊ, अन्यथा आमचं हे जे आंदोलन आहे, साखळी उपोषण आहे, हे सरकारशी चर्चा होईपर्यंत आणि त्याच्यावर आमचं समाधान होईपर्यंत सुरू राहणार.
आता काल जो काही जी आर काढलेला आहे त्याच्याबद्दल आम्हा ओबीसीचे जे काही नेते आहेत आणि कार्यकर्ते आहेत त्यांच्या मनामध्ये फार मोठा मोठ्या शंका आहेत. तर आम्ही आता विचार करतोय कोण हरलं का, कोण जिंकलं का.
आपल्या वतीने काय केलं जाणार आहे या सगळ्या?
नाही, आम्ही आता याच्यामध्ये जे आहेत वकिलांचा सल्ला घेतो आहोत की याचा काय अर्थ आहे, कारण कुठल्याही जातीला उचलून दुसऱ्या जातीत टाकण्याचा अधिकार कुठल्याही सरकारलाच नाही. जात बदलता येत नाही ना. ठीक आहे,
आपण या सगळ्या संदर्भात न्यायालयात जाणार आहात का? काय का कायदेशीर?
होय. होय.